हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या रविवार वीस जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलंय आपण पाहूया. ईश्वरी आईला मिठी मारून ढसाढसा रडत असते. आई तिला विचारते, नेमकं काय झालंय, तू का रडतेस? तर ईश्वरी सांगते, आई मला काहीच कळत नाहीये की माझ्या डोळ्यात पाणी का येतंय, पण राहून राहून डोळ्यात खूप पाणी येतंय. तेव्हा आई तिला समजावून सांगते, कोणत्याही मुलीचं लग्न ठरलं ना की तिला असंच होतं. आपलं घर आईबाबांना सोडून जायचं म्हटल्यावर मुली इमोशनल होतात. पण आता बस झालं, डोळ्यातून पाणी नको काढूस, नाहीतर माझ्यासुद्धा डोळ्यात पाणी येईल, मला सुद्धा रडवशील. त्यामुळे ईश्वरी ही थोडी स्माईल करते. आई तिला समजावून सांगते, चल बाहेर, राजेशजी आले आहेत, तयार होणे, फ्रेश होणे, असं म्हणून आई ही बाहेर निघून जाते. तर ईश्वरी विचार करू लागते, मला एवढं रडू का येतंय? राकेशजी बरोबर लग्न करून हे घर सोडून जाण्याच्या विचाराने की अर्णव सरांनी त्यांचा जो लग्नाचा निर्णय सांगितला त्यामुळे. जर अर्णव सरांना लावण्या मॅमशी लग्न करायचं असेल तर करू देना, ते हुशार आहेत, समजदार आहेत, त्यांचा निर्णय योग्यच असेल, मी त्याचं टेन्शन नको घ्यायला, असा विचार ईश्वरी करू लागते. तर इकडे राकेश हा बाबा आणि आईबरोबर गप्पा मारत असतो. तो विचारतो, तुम्ही मला का बोलवलंय, काही महत्त्वाचं काम आहे का? तेव्हा बाबा सांगतात, हो खूप महत्त्वाचं काम आहे, असं म्हणून ते आईला म्हणतात, तूच त्यांना बोल ना. आई म्हणते, हो राकेशजी, आम्हाला तुम्हाला एक महत्त्वाच्या गोष्टीशी बोलायचंय. तर राकेश विचारतो, काही सिरियस आहे का, काही प्रॉब्लेम झालाय का? तर आई म्हणते, नाही, काही सिरियस नाहीये. आणि ती बाबांना सांगते, तुम्हीच त्यांच्याशी बोला ना. तेव्हा बाबा हे राकेशला म्हणतात की आम्ही ईश्वरीचं लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. हे ऐकून राकेशला खूप आनंद होतो, पण तो साळसूदपणाचा आव आणतो आणि म्हणतो, अरे वा, तुम्ही तर खूपच छान निर्णय घेतलाय. कोणता मुलगा आहे, कोणाशी तुम्ही तिचं लग्न करणार आहात? बाबा राकेशला सांगतात, आम्ही ईश्वरीसाठी तुमचा विचार करतोय, ईश्वरीने सुद्धा लग्नाला होकार दिलाय, तुम्ही तिच्याशी लग्न करायला तयार आहात का? हे ऐकून राकेश खूप खुश होतो आणि लाजल्यासारखं नाटक करू लागतो, इकडे तिकडे पाहू लागतो. तर दुसरीकडे अर्णव त्याचा माणूस पाटीलला भेटतो आणि विचारतो, ज्या लोकांनी, ज्या गुंडांनी ईश्वरीला किडनॅप केलं होतं त्यांचा काही थांगपत्ता लागला का? पाटील सांगतो, नाही अर्णव साहेब, काहीच थांगपत्ता लागला नाही. ती माणसं मुंबईची नव्हती, मुंबई बाहेरून आली होती. जर मुंबईची असती ना तर मी तुमच्यासमोर दोन दिवसात हजर केली असती, पण आता त्यांचा काहीच पत्ता लागत नाहीये. अर्णव म्हणतो, ठीक आहे, त्या लॉयर राजेश भोसलेबद्दल काही माहिती मिळाली का? तेव्हा हा माणूस सांगतो, नाही, त्या कोर्टात चार राजेश भोसले आहेत, एक तर पन्नास वर्षांचा आहे, त्याचा तर विषय संपला, बाकीच्या दोघांना मी भेटलोय, ते दोघे नाहीयेत, परंतु चौथा राजेश भोसले कोण आहे तेच कळत नाहीये, पण तुम्ही काळजी करू नका, लवकरच तो भेटेल. अर्णव हा टेन्शनमध्ये आहे हे पाटीलच्या लक्षात येतं आणि तो विचारतो, साहेब काय झालं, तुम्ही आज टेन्शनमध्ये दिसताय, नेहमीसारखं बोलत नाहीये, काही असेल तर मला सांगा, मी लगेच सॉल्व्ह करतो. अर्णव सांगतो, पाटील तू काय सॉल्व्ह करणार, हे रिलेशनशिपची गोष्ट आहे आणि यापेक्षा जास्त कॉम्प्लिकेटेड दुसरं काहीही नसतं, असं म्हणून तो निराश होतो. तर दुसरीकडे इकडे राकेशची ॲक्टिंग सुरूच असते. तो माझं ईश्वरीशी लग्न होणार म्हणून खूप लाजल्याचं नाटक करतो. आई विचारते, ईश्वरीने तर तुमच्याशी लग्नाला होकार दिलाय, तुम्ही हे लग्न करण्यासाठी तयार आहात ना? लगेचच राकेश एकदम साळसूदपणाचा आव आणतो, भोळा चेहरा करतो आणि म्हणतो, आई बाबा मला तर खूप आनंद झालाय, तुम्ही ईश्वरीसारख्या चांगल्या मुलीसाठी माझा विचार करताय. मी तर किती गरीब माणूस आहे, अनाथ आहे, मला आगाप इच्छा नाही, माझी मिळकतसुद्धा जास्त नाहीये, मी कोर्टात केसेस लढवतो, त्यासाठी जास्त पैसेही घेत नाही, तुमच्या बहिणीकडेच पेईंग गेस्ट म्हणून राहतोय आणि माझी परिस्थिती तर खूप बेताची आहे, त्यामुळे तुम्ही माझा विचार करताय यातच मला सगळं मिळालंय. बाबा म्हणतात, तुमची परिस्थिती बेताची आहे, परंतु तुम्ही माणूस म्हणून किती चांगले आहात ते मला माहिती आहे आणि लग्नानंतर ईश्वरीसुद्धा तुम्हाला हातभार लावेल ना. संसार हा नवरा बायकोने एकत्र मिळूनच करायचा असतो आणि तुम्ही दोघे एकमेकांसाठी योग्य आहात, एकमेकांसाठीच बनलेले आहात असंच मला वाटतंय. हे ऐकून राकेश चांगलाच खुश होतो. तेवढ्यात ईश्वरी तेथे येते. हे दोघेही एकमेकांकडे पाहून स्माईल करतात. राकेश मनातल्या मनात चांगलाच खुश होतो. ही इंदोरी जिलेबी आपल्याला मिळणार, चाखायला मिळणार म्हणून तो खुश असतो. परंतु त्याच वेळेस नम्रता धावत पळत घरी येते. तिला असं पाहून आईबाबा विचारतात, काय झालं? तर नम्रता सांगते, बाहेर काही गुंड होते, ते राकेशजीबद्दल विचारत होते. हे ऐकून राकेश चांगलाच घाबरतो आणि विचारतो, गुंड माझ्याबद्दल विचारत होते का? गुंड आपला पाठलाग करत ईश्वरीच्या घरापर्यंत पोहोचले हा विचार करून राकेश हा चांगलाच घाबरतो. तर दुसरीकडे मामा आणि अंजली हे दोघे खूप टेन्शनमध्ये असतात. आज अर्णवने जे काही केलंय, लावण्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतलाय तो खूप चुकीचा आहे असंच दोघं बोलत असतात. तेवढ्यात अर्णव घरी येतो तेव्हा अंजली आणि मामा त्याला जाब विचारतात, तू त्या लावण्याशी लग्नाला होकार का दिला? ईश्वरीने लग्नाला होकार दिला त्याची रिॲक्शन, त्याचा रिव्हेंज घ्यायचा, बदला घ्यायचा म्हणून तू लग्नाला होकार दिला का? अर्णव सांगतो, असं काहीही नाहीये, तिच्या लग्नाचा आणि माझ्या लग्नाचा काहीही संबंध नाहीये, आजीची इच्छा होती म्हणून मी या लग्नाला होकार दिला आहे. अंजली खूप दुःखी होते आणि म्हणते, आज एक भाऊ म्हणून तू हरलायस, तुला या निर्णयाचा खूप पश्चाताप होईल. परंतु अर्णव काही न बोलता तेथून निघून जातो. तर दुसरीकडे ईश्वरीचे बाबा राकेशला जाब विचारतात की त्या गुंडांशी तुमचा काय संबंध आहे? राकेश चांगलाच घाबरतो, परंतु तो लगेचच गोष्ट वळवतो आणि सांगतो, हो बाबा, माझा आणि त्या गुंडांचा संबंध आहे, कारण कोर्टात मी काही हाय प्रोफाईल केसेस घेतले आहेत, ती मोठी माणसं आहेत, त्यांच्याविरुद्ध केस जाणार म्हणून त्यांनी हे गुंड माझ्या मागे लावलेत, मी काहीच करू शकत नाही. आता तुम्ही निर्णय घ्या, कारण एक वकील म्हणून मी सत्याच्याच बाजूने नेहमी उभा राहणार आणि अशी वाईट माणसं माझ्या मागे असणारच. जर तुम्हाला तुमच्या ईश्वरीची काळजी वाटत असेल तर तुम्ही तुमचा निर्णय घ्यायला मोकळे आहात.
हे ऐकून बाबा म्हणतात, तुमचा हा चांगुलपणा आहे ना, त्यामुळेच ईश्वरीचा हात तुमच्या हातात द्यायचा मी निर्णय घेतलाय. भंडारीच्या कोर्ट केसमध्ये या चांगुलपणाचा मला फायदा झाला होता. तुम्ही चांगली माणसं आहात, चांगल्या केसेस लढतात, सत्याच्या बाजूने आहात, म्हणूनच वाईट माणसं तुमच्या मागे आहेत. परंतु आता तुमची जबाबदारी वाढलीये, त्यामुळे कोर्टाकडून पोलीस प्रोटेक्शन घ्या, म्हणजे आम्हालाही तुमची आणि ईश्वरीची काळजी राहणार नाही. राकेश खूप खुश होतो आणि म्हणतो, खरंय बाबा तुमचं, आजपर्यंत या दृष्टीने मी कधीच विचार केला नव्हता, पण आता विचार करावा लागेल. असं म्हणून तो ईश्वरीकडे पाहतो. ईश्वरीही त्याच्याकडे पाहून हसते. आता या दोघांचं लग्न जमलंय, दोघे एकमेकांशी लग्नाला तयार आहेत, म्हणून आईबाबा हे चांगलेच खुश होतात. तर दुसरीकडे मामा आणि अंजली हे अर्णवला जाब विचारतात. त्याला हे लग्न करू नकोस असं समजवण्याचा प्रयत्न करतात, परंतु अर्णव मात्र यासाठी तयार होत नाही. मी हे लग्न करणारच, आजीची इच्छा आहे म्हणून मी या लग्नासाठी तयार झालोय आणि यात ईश्वरीच्या लग्नाचा काही संबंध नाहीये असं तो ठणकावून सांगतो. तर दुसरीकडे लावण्या आणि वल्लरी मस्त कॉफी पार्टी करत असतात. वल्लरी म्हणते, तुझी इच्छा पूर्ण झाली, आता तुझं अर्णवशी लग्न होणार. तर लावण्या म्हणते, पण त्याचं माझ्यावर प्रेम नाहीये, अजूनही तो माझ्याकडे प्रेमाच्या नजरेने पाहत नाही. मामी म्हणते, तो पाहणारच नाही, कारण त्याचं ईश्वरीवर प्रेम आहे, परंतु तुला हे प्रेम मिळवावं लागणार आहे, पण त्याआधी तुला हक्क मिळवावा लागेल. एकदा का हक्क मिळाला की प्रेमही मिळेल, मी सुद्धा त्यासाठीच लढते. लावण्या चिडून म्हणते, मी लावण्या देशमुख आहे, ते मला शिकवायची गरज नाहीये, मी हक्कसुद्धा मिळवणार आणि अर्णवचं प्रेमसुद्धा मिळवणार, असा निर्धार लावण्या करते. दुसरीकडे आई आणि बाबांच्या सांगण्यावरून ईश्वरी आणि राकेश हे दोघे एकमेकांशी बोलायला येतात. तेव्हा राकेश हा ईश्वरीशी खूप प्रेमाने बोलतो की खरंच तुझ्यासारखी सालस, सुंदर आणि समजदार मुलगी माझ्या आयुष्यातील असा विचार मी कधीही केला नव्हता. मी खूप नशीबवान आहे की तुझं आणि माझं लग्न होतंय. तेव्हा ईश्वरी म्हणते, मी सुद्धा आईबाबांना हेच सांगितलं की तुम्ही किती चांगले आहात, तुम्ही नेहमी सगळ्यांची मदत करतात आणि तुमच्यासारख्या मुलाशी लग्न होणं हे माझ्यासाठी सुद्धा खूप भाग्याचं आहे. तेव्हा राकेश हा ईश्वरीच्या गुड बुक्समध्ये राहण्याचा प्रयत्न करतो, तिच्याशी खूप गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी ही राकेशला सांगणार की जेव्हा कधी मी तुमच्याबरोबर संसार रंगवण्याची स्वप्न बघते तशी स्वप्न मला येतच नाही. तर राकेश हा चक्क तिचा हात हातात घेईल आणि म्हणेल की मी पुढील सात जन्म तुला साथ द्यायला तयार आहे आणि आपल्यासुद्धा सुखी संसार नक्कीच होईल, नक्कीच प्रेम होईल. तर दुसरीकडे लावण्या ही चक्क अर्णवच्या जवळ येईल आणि त्याला I love you म्हणेल, त्यामुळे अर्णव हा सुद्धा अनकम्फर्टेबल होणार. मग आता पुढे काय होईल? एकीकडे राकेश आणि ईश्वरीचं लग्न होतंय तर दुसरीकडे लावण्या आणि अर्णवच्या लग्नाची सुद्धा तयारी झालीये, पण या दोघांनाही लग्न करायचं नाहीये. मग त्यांचं या दोघांशी लग्न होणार की एकमेकाशी लग्न होणार? नेमका या मालिकेत आता काय मोठा ट्विस्ट येईल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप.